तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का, विशेषतः बायकांनी? म्हणजे एक स्त्री असूनसुद्धा मी हे बोलायचं धाडस करते, कारण हे हल्ली जास्त प्रकर्षाने जाणवायला लागलं आहे. तर दोन तीन बायका एकत्र आल्या की त्या एका वेगळ्या बाईच्या चुका काढायला सुरुवात करतात. मग त्या कुणी असतील, सासू सुना असतील, नणंद भाऊजाई असतील, जावा जावा असतील, अगदी बहिणीसुद्धा असू शकतात, जीवाभावाच्या मैत्रिणीसुद्धा असू शकतात, पण त्यांना एकमेकींमध्ये चुकाच दिसतात. ती खरंच किती चांगली आहे, कितीतरी गोष्टी तिला चांगल्या जमतायत, एक्सपर्ट आहे, हुशार आहे, या सगळ्याकडे कानाडोळा केला जातो आणि ती कशी चुकते, मग भले शंभरातली ती एक चूक असेल, त्या चुकीचा गाजावाजा जास्त केला जातो आणि हे स्त्रियांमध्ये जास्त होतं. मला असं वाटतं इतक्या चुका दुसऱ्याच्या शोधत बसण्यापेक्षा जर स्वतःवर कॉन्सन्ट्रेशन केलं, दुसऱ्यांच्या चुकांवर एवढा विचार करून ती कशी सुधरेल, तिने कसं चांगलं वागावं वगैरे विचार जर स्वतःबद्दल केला तर आपण किती छान बनू. म्हणजे आपल्यासारखं परफेक्ट माणूसच नंतर मिळणार नाही, पण आपल्याला स्वतःचा विचार करायला आणि स्वतःच्या चुका मान्य करायला वेळ कुठं आहे? आपल्याला दिसतात त्या फक्त दुसऱ्याच्या चुका आणि त्या त्यांनी कशा सुधारायच्या याचे हजार उपाय आपल्याकडे हजर असतात. विचार करून एकदा बघा की आपण खरंच दुसऱ्याच्या चुका शोधण्यात आणि सुधारण्यात स्वतःचा वेळ वाया घालवतोय का?